शरद पवार मिनी औरंगजेब, औरंग्याच्या पिलावळीला पवारामध्ये औरंग्याचे गुण दिसतात. गोपीचंद पडळकरांची शरद पवार यांच्यावरती जहरी टीका. नगरच्या नामांतराचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर, अहिल्यानगर नको अहमदनगरच पाहिजे, शरद पवार यांच्या समोरच मुसलमानांच्या घोषणा. काँग्रेसच्या राजवटीमध्ये संतांचा नेहमी अपमान, कण्हेरी मठातल्या संत मेळाव्यामध्ये बोलले फडणवीस. मुश्रीफांनी शरद पवारांना खूप छळलेलं आहे, शून्य प्रहरमध्ये बोलले समरजित घाटगे. देशी गायी राज्यमाता गोमाता म्हणून घोषित, देशी गायींच्या चाऱ्यासाठी मदतीचा निर्णय, राज्य मंत्रिमंडळातील निर्णय. सोमनाथ अतिक्रमण मुक्तीचा संघर्ष वेगात, बुलडोझरनं जमीनदोस्त केल्या अनधिकृत मशिदी, गुजरात सरकारची धडाकेबाज कारवाई. राज्यात शिक्षक पदांची निर्मिती, कोतवालांच्या मानधनामध्ये वाढ, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय. सिंधुदुर्गामध्ये शिवबाठा नेत्यांचा राडा, ठेकेदाराच्या सुरक्षा रक्षकाला मारहाण, पंचायत समितीच्या बांधकाम ठेकेदारीवरून मारहाण. बांगलादेशी घुसखोर बनली महाराष्ट्रामध्ये अश्लील अभिनेत्री, उल्हासनगर पोलिसांमुळे उघड झाला धक्कादायक प्रकार, अश्लील अभिनेत्री बना शेख बनली रिया अरविंद बर्डे. आणि आचारसंहितेपूर्वी आरक्षण द्या, अन्यथा तुम्हाला निवडणुका घेता येणार नाही, तुम्हाला पश्चाताप होणार, जरांगेंचा सरकारला इशारा.